महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आपणास घेऊन आलो आहोत रिसोड तालुक्यातील कंकरवाडी या गावाजवळील गोरखनाथ महाराज मंदिर या संस्थांमध्ये. आणि फार वर्षापूर्वी पंचऋषी येथे आले होते आणि त्यांच्या या आल्यामुळे ही जी धरती हे पावन झाली होती. यामुळे तेव्हापासूनच येथे भक्तगण येत असतात आणि प्रत्येक वर्षी अमावस्येला इथं यात्रेचं स्वरूप भरत असते इथं. तर आपण बघत आहात खूप प्रमाणात इथं हे भाविक भक्तगण येत आहेत. आणि मी इथं एक भाविक भाविक भक्त आहेत. काकू, आपण कधीपासून येत आहे इथं?
का बरं? मी आम्ही बरेच वर्ष आले, कमीत कमी आम्ही प- पन्नास वर्ष आले तेव्हापासून येतो दरवारीला अमावस्येच्या दिवशी.
दरवार दरवारीला अमावस्या दिवशी येतं आपण.
आमचे कल कुलदैवतच आहे, आम्ही नाथ समाजाचीच आहो.
बरं, आताच आपल्याला एक काकू भेटले आहेत, हे दरवर्षी इथं वारी करत असतात आणि यांचे कुलदैवत आहे असं यांचं या काकूचं म्हणणं आहे. ताई, आपण आपण
हो, आम्ही सोबतच येतो, सासू आहेत माझे.
यांचे आमच्या आताच एक काकू ह्या सुद्धा बोलल्या की नेहमी हा वारी करत असतात आणि त्यांचा हा कुलदैवत आहे. काकू, आपण कुठून आला काकू?
आम्ही वाढवून येऊ.
बरं, हे काय हे जे दगड मांडण्याची जी पद्धत आहे ही काय कधीपासून सुरू झाली आणि दगड मांडण्यानी जसं आपलं असं काय वाटते का दगड आपण जे मांडत आहात, काय परंपरा आहे दगड मांडायची,
मांडतात,
तरी कशामुळे मांडतात?
देवाला चाललेत म्हणून.
बरं, आत्ताच काकू मला बोलल्या की दगड मांडायची जी पद्धत आहे देवाला चाललो म्हणून हे दगडाची मांडणी इथं करत आहात. चला, हे लोक बघत आहात आपण की गोरखनाथ महाराज यांच्या मंदिरावर खूप भक्तगण इथं आलेले आहेत. हे आमच्या काकू आहेत इथं सोबत. काकू, तुम्ही कुठून आला काकू?
वाढव ना.
या काकू वाढवून आलेले आहेत. किती वर्षापासून तुम्ही येत असता इथं?
दहा बारा वर्ष झाले, पण अशी का येतं जसं
यांचे दहा बारा वर्षापासून ही वारी करत आहेत काकू. तर आपली काय आस्था आहे अशी इथं येण्याचं, समजा आपली आस्था काय आहे?
काय नाही, आपलं देवाचं दर्शन घ्यायचं आणि जायचं.
बरं बरं, देवाच्या दर्शन घेण्यासाठी इथं खूप भाविक भक्तगण आलेले आहेत इथं. आपण बघत आहात दत्त जयंतीमुळे इथं गोरखनाथ महाराजाच्या मंदिरावर खूप प्रमाणात इथं भाविक भक्त जमले आहेत. हे दर्शन घेण्यासाठी खूप मोठी इथं रांग लागलेली आहे. हे आपण बघत आहात खूप मोठ्या प्रमाणात इथं म महाराजाचे दर्शन घ्या मंदिराचे दर्शन घेण्यासाठी इथं खूप मोठी रांग लागलेली आहेत. हे आमच्यासोबत इथं एक काका बसले आहेत.
काका कुठून आला आपण?
इथं कंकरवाडी शोभा.
हा काका कंकरवाडीचे आहे आणि ही जी यात्रा भरते हे दत्त महाराज जयंतीनिमित्त होते ही यात्रा. गोरखनाथ महाराजाचं मंदिर आहे. तर किती वर्षापासून ही यात्रा भरत असते इथं?
कमीत कमी वीस बावीस वर्षापासून कळते ते पण.
काकाचं म्हणणं असं आहे की दहा बारा वर्षापासून यात्रा भरत असते. आणि आमच्या एक हे आपण बघत आहे इथं खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त रांगेच्या रांगा इथं दर्शन घेण्यासाठी इथं चालले आहेत आणि दर्शन घेण्याचा लाभ इथं उचलत आहेत. खूप प्रमाणात इथं दर्शन घेण्यासाठी रांगा लागलेल्या आहेत. हे आमच्यासोबत आमचे काका आहेत. काका, तुम्ही कुठून आले?
आम्ही रिसोडून.
हे काका रिसोडमधून आलेले आहेत. आणि किती वर्षापासून आपण इथं येत असता?
आम्ही पाच वर्षापासून.
पाच वर्षापासून काका इथं या द गोरखनाथ महाराजाच्या दर्शनासाठी येत असतात. आणि इथं आमच्यासोबत आमच्या ताई आहेत. ताई, आपण कुठून आल्या?
वाढव ना.
वाढवण्याहून ताई आल्या आहेत. किती वर्षापासून आपण या म मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येतात?
दहा अकरा वर्ष झाले.
दहा अकरा वर वर्षापासून या ताई या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येत असतात. तर आमचे आज आपण बघत आहोत इथं दत्त महाराजा जयंतीनिमित्त हा महाप्रसादाचा जे आयोजन केलं आहे, याचे जे मंदिराचे जे अध्यक्ष आहेत भगवानराव क्षीरसागर आणि विश्वस्त मंडळ यांनी यांच्या सहभागातून या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तर आपण त्यांनाच विचारू, दादा, ही जी यात्रा भरते दत्त जयंती दत्त जयंतीनिमित्त हे किती वर्षापासूनची परंपरा आहे?
हे चाळीस पन्नास वर्षापासून आम्ही पाहतो तेव्हापासून हे दत्त जयंती चांगली होते इथं.
आणि आपण चाळीस वर्ष चाळीस पन्नास वर्षापासून दादाचं म्हणणं असं आहे की चाळीस वर्षापासून याचं आयोजन हे करत असतात. आणि हे जे जे भक्त येतात यांची आता हे भक्त जे आलेले आहेत समजा इथं, तर उद्या खळा पहारा होता, त्या खळा पहाराला सुद्धा आपण या महाप्रसादाचं आयोजन केलं होतं का?
हां, रात्रीला पण त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था केली होती, त्यांची चहा पाण्याची व्यवस्था केली होती.
आता दादा म्हटले की जे भक्तगण इथं येत आहे यांची सर्व व्यवस्था हे जे अध्यक्ष मंडळ आहेत, अध्यक्ष आहेत आणि जे विश्वस्त मंडळ आहे सर्व करीत असतात. धन्यवाद दादा, आपण बोलले त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. आणि आमचे आता क्षीरसागर साहेब आहेत हे म्हणजे रिसोड शहरातील नगरसेवक आमचे, हे सुद्धा इथं या याच्यामध्ये आलेले आहेत. आपण त्यांनाच काही प्रश्न विचारू. दादा, आपण किती वर्षापासून हे बघ बघत आहात? की
चाळीस वर्षापर्यंत पासून.
चाळीस वर्षापासून. दादाचं असं म्हणणं आहे की चाळीस वर्षापासून याचं आयोजन करत आहेत.
आमची पूर्ण फॅमिलीची चाळीस वर्षापासून पंगत करते दत्त जयंतीला. पूर्ण आमचा पारिवारिक हा हा असतो.
दादाचं म्हणणं असं आहे का पा पारिवारिक हे पर पूर्ण ही जी पंगत ठेवली जाते ही पूर्ण क्षीरसागर परिवारातर्फे या पंगतचं आयोजन केलं जाते,
तर्फे पंगत असते पूर्ण. प्रसादाचं आयोजन केलं जाते, महाप्रसादाचं
महाप्रसादाचं आयोजन केलं जाते असं दादाचं म्हणणं आहे.
दरवर्षी असते. हो.
धन्यवाद दादा.
कचरा कुंडीमध्ये टाका, इकडं तिकडं फेकू नका, संस्थांना सहकार्य करा. सार्थक मारुती इठाळ हा राहणार नांद्रा यांच्याकडून दोनशे रुपयाची देणगी गोरक्षनाथा चरणी अर्पण करा. गोरक्षनाथ भगवान की जय.
ते लोक घ्या, मंदिर घ्या, मग पुढून पाहू काय काय. ते लोक इथून चालले, हे घ्या. आज दत्त जयंती निमित्त महाराष्ट्र न्यूज चॅनल यांच्याद्वारे आम्ही आपणास हा पूर्ण जे अ, गोरखनाथ महाराज येथे अ, भाविक भक्ताचा अ, जनसागर उसळला आहे आणि हा जो महाप्रसाद अ, इथं वितरित केला जात आहे, आम्ही हा आपणास महाराष्ट्र न्यूजद्वारे आपल्याला दाखविले आहे आणि त्याचप्रमाणे भाविक भक्ताची प्रतिक्रिया सुद्धा आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवली आहे. अशाच नवीन बातम्या आणि व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. मी उपसंपादक जियाउर खान आणि माझ्यासोबत कॅमेरामॅन विजय शिरसाट. नमस्कार.